नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
मनमोहन सिंगांनी दहा वर्षात एकशे अकरा पत्रकार परिषद घेतल्या, शरद पवारांनी आकडेवारी मांडली, मोदींना खोचक टोले लगावले. बाळासाहेबांचा मुलगा काँग्रेसला मतदान करणार हे दुर्दैव, एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर तोफ डागली. उद्धव ठाकरे यांना मोठा झटका; उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी एम. के. मढवी यांना केली अटक. हार्दिक पांड्याला जास्त महत्व द्यायची गरज नाही, इरफान पठाणची बीसीसीआयकडे मागणी. वंचितने उमेदवार बदलला, संजीव कलकोरी ऐवजी परमेश्वर रणशूर यांना उमेदवारी, दौलत कादर खान यांना लोकसभेचं तिकीट. जयंत पाटील खरे खलनायक, विशाल पाटलांना काँग्रेसकडे तिकीट मिळण्यामागे त्यांचाच हात, माजी आमदार विलासराव जगताप. मनोज जरांगे पाटील यांच्या बेळगावमधील सभेला कर्नाटक सरकारची परवानगी. गेल्या दहा वर्षात मोठी बेरोजगारी, प्रियंका गांधींचा नरेंद्र मोदीवर हल्लाबोल. अमित शाह आणि मुख्यमंत्री शिंदेंची मिमिक्री, विनायक राऊतांच्या प्रचारसभेत भास्कर जाधवांकडून जोरदार फटकेबाजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.